राज्यात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता राज्य सरकारने 15 मे पर्यंत पुन्हा लॉकडाऊन वाढविले आहे. सर्वत्र कोरोनाने थैमान घातले असून तरीसुद्धा सामान्य जनता याला गांभीर्याने घेत नसल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापासून तिवसा तालुक्यातील कोरोना बाधितांची संख्या ही झपाट्याने वाढत असल्याने या संख्येला आळा बसविण्याकरिता तिवसा तालुक्यातील 7 गावे 1 मे पासून पूर्णतः सील करण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलले आहे. तिवसा तालुक्यातील या 7 गावांमध्ये कुर्हा, वाठोडा, सातरगाव, वणी, मोझरी, गुरुदेवनगर व सुरवाडी या गावांचा समावेश असून या गावांना पूर्णतः सील करण्याचे आदेश दिले आहे. याकरिता तिवसा तहसीलदार वैभव फरतारे यांच्या नेतृत्वात एक विशेष चमू गठीत करण्यात आली आहे. या सातही गावात ये जा करण्याकरिता असलेले सर्व रस्ते बंद करण्यात येणार असून अतिमहत्त्वाच्या कामांकरिता ये जा करणाऱ्या लोकांची नोंद घेतल्या जाणार आहे. गावातील सर्व प्रकारचे दुकानेही बंद राहणार असून जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या व्यक्तींच्या नावाची नोंद तहसील कार्यालयात करावी लागणार आहे. या नियमांचे पालन न करणाऱ्या नागरिक अथवा व्यावसायिक यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार असून त्याकरिता तलाठी, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सचिव, आरोग्य दक्षता समिती तथा आपत्ती व्यवस्थापन समिती कार्यरत राहणार असल्याचे तहसीलदार वैभव फरतारे यांनी सांगितले. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.